सर्वत्र हैदोस मांडला होता. ब्रह्मदेवांकडून मिळालेल्या वरामुळे त्याला मरणाची भीतीच उरली नव्हती. मृत्यू आलाच तर तो महादेवांच्या संतानाकडूनच व्हावा असा तो वर. महादेवांची पत्नी उमा यज्ञात सती गेलेली. ते स्वतः संन्यस्त होऊन स्मशानवासी झालेले. मग पुत्र होणार कसा?
सगळ्या देवांना पडली चिंता, आता करायचं काय?
या भोलेनाथांचा संसाराच्या चक्रात कसा अडकवायचा पाय?
मग त्रिकालदर्शी महाविष्णूंनी शोध करून नेमकं स्थळ हेरलं.
आणि देवर्षी नारदांच्या मध्यस्थीनं देवाधिदेव शिव आणि पार्वतीचं लग्न ठरलं.
पर्वतराज हिमालयाकडे लगीन घाई उडालेली. राज्य, महाल, मंडप कोहलं सजलेलं.
फुलांनी शृंगारलेलं, रांगोळ्यांनी नटलेलं, अत्तरानं भिजलेलं.
सगळे नटून थटून दागिने घालून पाहत होते वऱ्हाडाची वाट.
तिकडे स्मशानात वेताळ भूताखेतांचा चालला होता मिरवणुकीचा थाट.
बैलावर बसलेला नवरदेव, गळ्यात मुंडक्यांची माळ, वर सळसळणारा साप.
गजचर्माचा पोशाख, अंगभर फासलेली राख आणि वऱ्हाडी म्हणजे तर बाप रे बाप.
इकडे सासऱ्यानं हातात घेतला हार, सासूनं घेतलं तबक, स्वागताची तयारी झाली. तिकडे शृंगीनं हर हर महादेवची गर्जना केली आणि चेकाळलेली गर्दी जोशात निघाली.
ओ शिवजी बिहने चले, हाँ शिवजी बिहने चले, पाल की सजाई के, भभूति लगाई के, पाल की सजाई के ना। ओ शिवजी बिहने चले, पाल की सजाई के, भभूति लगाई के, पाल की सजाई के ना। ओ शिवजी बिहने चले, पाल की सजाई के, भभूति लगाई के, पाल की सजाई के
नंदी आनंदानं बेभान झाले. भूत प्रेत मुंजे यांना उत्साहानं ऊत आली. आरडाओरडा, चीत्कार, हुंकार, प्रचंड गलक्यानं सारा आसमंत भरून गेला. केस मोकळे सोडून जोशात उड्या मारणाऱ्या हडळींचा वाढता चालला गलबा. जिकडे तिकडे उधळ, भयंकर डाकिणी जाखणींबरोबर सांगाड्यांचा पेंगा. याड धुडकूस, खदखदा हास्याचा सगळीकडे उठला कल्लोळ. आरोळ्या ललकाऱ्या हाका किंकाळ्यांचा दाही दिशांना गदारोळ.
वीज झोटिंग, भूताखेतांची वेडी वाकडी चिंदावळ, आनंदाच्या मस्तीनं बेफाम झालेली, वाद्यांचा दणदणाट आणि नाचाचा थयथयाट करता करता अवघी वरात भरात आलेली.
वरात कार्याच्या ठिकाणी आली. सगळी गडबड झाली आणि एक धक्कादायक गोष्ट घडली.
मंडळी घाबरली, मुलं बावरली, पार्वतीची माता तर धसक्यानं बेशुद्ध होऊन पडली.
सगळ्यांच्या उरात धडकी भरली. वाटलं शिवपार्वतीचं हे लग्न जीवावर बेतलं.
मग पार्वतीच्या सांगण्यावरून शिवशंकरांनी अत्यंत मोहक सुंदर रूप घेतलं.
विवाह पडला पार. सुरू झाला शिवपार्वतीचा संसार. पुत्र जन्मानं आनंद कळसाला गेला.
आणि त्यांचा पराक्रमी रणझुंझार पुत्र वीरभद्र यानं घनघोर युद्धात तारकासुराचा वध केला.
दुष्ट अत्याचारी तारकासूर मेला. नष्ट झाली त्रिभुवनाची भीती, चिंता, व्यथा. अशी ही शिवपार्वती विवाहाची, महादेवांच्या अजब वरातीची सुरस कथा.
मंडळानं सादर केलेला देखावा महादेवांची चाले वरात, शिवगण आले भरात. देखाव्याची संकल्पना आणि